नमस्कार मंडळी, दुधी भोपळ्याचं सेवन करणं हे आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. पण भोपळा म्हटलं ना की सगळेच नाकं मुरडतात. पण आज आपण भोपळ्याचा एक आगळा वेगळा भन्नाट चवीचा पदार्थ बनवतोय. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही बनवला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचा एक ताजा दुधी भोपळा घेतलेला आहे. हे बघा, आता वजनी म्हणा तर हा साधारण 300 ग्रॅम दुधी भोपळा मी इथं घेतलेला आहे. तर भोपळा आपल्याला घेताना खूप जास्त निब्बर घ्यायचा नाही, तर असा कोवळा बघूनच घ्यायचा आहे. हे बघा, आता यावरची आपण साल काढून घेऊया आणि भोपळ्याचे तुकडे करून घेऊया. तर सर्वात अगोदर आपण भोपळ्यावरची साल काढून घेऊया, पण त्या अगोदर भोपळा मी स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतलाय. आता यावरची मी साल काढून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय भोपळ्यावरची मी साल काढून घेतलेली आहे. आपण आता भोपळ्याचे तुकडे करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय भोपळ्याचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरमध्ये घालून बारीक असे फिरून घेऊया. त्यासाठी हा चिरलेला भोपळा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा भोपळा मस्त असा बारीक फिरवून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे ताजं फ्रेश दही घालायचं आहे. तर दही आपल्याला खूप जास्त आंबट घालायचं नाही, याची काळजी घ्यायची आहे. आता हे दही आपल्याला भोपळ्याच्या पेस्टमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याला चांगलं मिसळून घेऊया. दही आपलं चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभर खायचा सोडा यामध्ये घालूया. आता पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालंय. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं पसरवून लावून घ्यायचंय. ताटाला आपलं तेल लावून झालं की हे मिश्रण आपण यामध्ये काढून घेऊया. आता हे घातलेलं मिश्रण आपल्याला ताटामध्ये एकसारखं पसरवून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने याला छान असं पसरवून घेऊया. मिश्रण आपलं ताटामध्ये एकसारखं पसरवून झालं की आपण हे वाफवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक ग्लास पाणी. नंतर एक स्टीलचा डब्बा यामध्ये मी असा उलटा ठेवून घेतेय. आता यावर आपल्याला ताट ठेवायचंय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण 10 ते 12 मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचंय. 10 ते 12 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतेय. त्यानंतर ह्या मिश्रणाला आपल्याला हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपलं हे मिश्रण छान असं वाफवून झालंय. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचंय. त्यानंतर एक मोठी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा यामध्ये घालूया. त्यानंतर 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं घालायचंय. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या यामध्ये घालूया. त्यानंतर 2 चमचे मगजबी यामध्ये घालायचे. आता हे सर्व साहित्य आपल्याला 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचंय. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक मोठा उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा घातलेला कांदा ना चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे आपला कांदा चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो देखील आपल्याला चांगला मौसूद परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक छोटं अर्ध ग्लास पाणी घालायचंय आणि यावर झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचंय. 1 ते 2 मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मौसूद शिजलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता याचं मिक्सरमधून वाटण करून घेऊया. तर इथे आपल्या सर्व साहित्याचं मस्त असं बारीक वाटण करून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. आता हे घातलेलं वाटण तेलामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. वाटण आपलं चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा किचन किंग मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाले आपले तेल सुटेपर्यंत चांगले परतून झाले की यामध्ये ना आपल्याला 2 चमचे फेटलेलं दही घालायचंय. दही चांगलं मिक्स करून घेऊया. दही चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय. म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. तर इथे मी ना 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. छान मिक्स करून घेऊया.
मीठ चांगलं मिक्स करून झालं की ह्या ग्रेव्हीला ना मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इकडे आपलं मिश्रण देखील थंड झालेलं आहे. आता याच्या आपण वड्या कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने छोट्या छोट्या वड्या याच्या आपण कट करून घेऊयात. तर इथे आपल्या ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. हे बघा, मस्त अशा निघालेल्या आहेत. हे बघा, आणखीन काढून घेऊया. ताटाला कुठेही वडी चिकटलेली नाहीये. छान अशी स्पॉन्जी वडी आपली तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या आपण मोकळ्या करून घेऊया. तर इथे आपल्या भोपळ्याच्या मस्त अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये सोडूया. तर इथे आपल्या ग्रेव्हीला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला वड्या सोडायच्या. तर इथे आपल्या सगळ्या वड्यांना ग्रेव्हीमध्ये सोडून झाल्यानंतर 1 ते 2 मिनिटच आपण ह्या ग्रेव्हीमध्ये शिजवून घेऊया. तर आपल्या ह्या भोपळ्याच्या वड्यांना ग्रेव्हीमध्ये छान अशा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली ही आगळ्या वेगळ्या पद्धतीची भोपळ्याच्या वड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.